टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हां, जय टायगर भाऊ.
जय टायगर.
हां सचिन दादा, आपली एक मदत लागणार होती.
बर.
मी धुळ्या मी धुळ्याचा आहे, पण मी आता वापीला जॉबला आहे.
बर.
तर मी एप्रिलमध्ये ज्या कंपनीत कामाला होतो, मी एप्रिलमध्ये मी एकवीस दिवस केले तिथं. मग मी एकवीस तारखेनंतर घरी चाललो गेलो होतो.
बर.
तर मग आता मी सहा तारखेला आलो कंपनीमध्ये, तर ते म्हणत आहे की माग जे एकवीस दिवसाचं पेमेंट आहे ते आम्ही देणार नाही म्हणे.
बाबो कसं हिरो रे बाबो.
हां,
बोला बोला.
ते म्हणताय की आम्ही तुम्हाला मागचे जे महिन्याचं पेमेंट आहे ते डायरेक्ट पुढच्या महिन्यात देऊ म्हणे.
नाव काय तुमचं?
अनिश.
पूर्ण नाव?
अनिश शहा.
अमित शाह?
अनिश अनिश.
मला वाटलं बीजेपीचा अमित शाह बोलतोय का?
नाही हो, नाही हो दादा.
बीजेपीच्या अमित शहाला पैशाची काय अडचण पडली म्हणलं.
नाही नाही नाही, आपण काय सर्वसाधारण माणसं आहे आपण.
बीजे बीजेपीचे अमित शाह डायरेक्ट फोन केला म्हणल्यावर मी दचकलो ना.
नाही हो, नाही हो, आपण काय सर्वसाधारण माणसं आहे आपण.
प्रॉपर धुळे जिल्ह्यामधले का तुम्ही?
हां, धुळ्याचा.
बर, कुठल्या कंपनीमध्ये काम केलं?
हां, वापीला आरती आरती ड्रग्समध्ये.
वापीला आरपीला.
हां, आरती ड्रग्सला. मग ते म्हणताय की आता जे चालू महिन्याचं पेमेंट पण आणि मागच्या महिन्याचं पेमेंट पण आम्ही तुला पुढच्या महिन्यात देऊ म्हणे. त्यांना म्हटलं मला आता माझ्याकडे पैसे नाही आहे सर्व रूम रेंटला. ते म्हणताय घरून ॲडजस्ट कर म्हणे.
घरून ॲडजस्ट कर. कुठे?
हां,
घरामधून कुठे ॲडजस्ट कर म्हणतात?
घरून घरा घरामध्ये माग म्हणे, वडिलांकडनं मग आईकडनं माग म्हणे. आता आपण काम केलेलं आहे तर मग आपण त्या कामाचे पैसे तर घेतलेच पाहिजे का? हॅलो. हॅलो.
नाही नाही, उठते उठत नाही ते. हॅलो.
हां हॅलो.
हां बोला बोला.
आता ते असं म्हणताय की बा आम्ही पुढच्या महिन्यात देतो तुला असं.
कुठल्या कंपनीमध्ये काम केलंय तुम्ही?
Aarti drugs, Aarti drugs.
R T का R P?
Aarti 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 drugs limited, Aarti.
Aarti drugs limited मुंबईमध्ये का पुण्यामध्ये?
Vapi Vapi Saregam वापीला.
वापीला मुंबईला?
नाही नाही, गुजरात.
अच्छा, गुजरातमध्ये काम केलं का?
हां.
मुंबईमध्ये पण आहे ना वापी?
हां, भुईसरला आहे, भुईसरला.
अच्छा, मग तिथे काम केलं किती महिने?
तिथं एक महिना, म्हणजे मी तर चार महिन्यापासून आहे, पण मी ते म्हणताय तुम्ही घरी गेले म्हणे, त्यामुळे आम्ही पेमेंट तुमचं होल्डवर ठेवलं आहे म्हणे.
असं का? का त्यांना काम सोडून आलं नाही का बो बोलून?
हां,
त्यांना काम बोलून सोडलंय का बोलून निघून आलाय का असं अचानक आलंय?
नाही, मी ज्या सरांना विचारून गेलो होतो ना घरी,
हां.
तर ते सरांनी पलटी मारून दिली म्हणे, आम्हाला विचारून गेलाच नाही म्हणे. आणि मी ॲक्च्युअलमध्ये त्या सरांना विचारून गेलो होतो.
हं.
तर मग मी सहा तारखेला परत येऊन गेलो. माझा थोडं पेपर होता माझा आणि फॅमिली प्रॉब्लेम होता थोडा, त्यामुळे मी त्यांना सांगितलं, म्हटलं असं असं आहे, तरी ते ऐकत नाही. ते म्हणे आम्ही पुढच्या महिन्यातच देऊ म्हणे.
पुढच्या महिन्यातच बघू.
हां, असं म्हणतात.
हो, निवांत. <laughs> आज थोडंसं रेस्ट घेतलो, थोडंसं घरात बसलो, टाइम थोडंसं बाहेर फिरू फिरून बाहेर येऊन फिरावं मला थोडंसं.
तर मग याच्यावर काही आहे का उपाय असा?
हाय उपाय. समोरचा व्यक्ती काय म्हणतोय आता?
समोरचा व्यक्ती तेच म्हणतोय पुढच्या महिन्यात टाकू म्हणे, आता आम्ही टाकणारच नाही म्हणे आता.
म्हणजे पैसे टाकल्यावरच टाकतो म्हणताय का समोरचा व्यक्ती?
नाही नाही, पुढच्या महिन्यात या महिन्याची बी सॅलरी आणि मागच्या महिन्यात एप्रिल आणि मेची सॅलरी दोन्ही सोबत टाकू म्हणे आम्ही जूनमध्ये.
मग किती महिन्याची पेमेंट आहे टोटल?
टोटल एक महिन्याचं पेमेंट आहे आणि चालू महिन्याचं तर टाकतीलच, पण मागच्या महिन्याचं अटकलं आहे त्यांच्याकडे. ते नाही म्हणताय आता द्यायचं, आम्ही डायरेक्ट पुढच्या महिन्यात देऊ म्हणे. हॅलो. हॅलो.
परत मग नऊ नऊ अकरा अकरा जण हजार. हॅलो.
हा बरं सचिन दादा, मग काही उपाय वगैरे आहे का?
काय उपाय? मी काय म्हणतोय दादा,
हां बोला ना.
ज्या वेळेस आपण काम करतोय, तुम्ही प्रॉपर धुळे जिल्ह्यामधले ना?
हां, प्रॉपर धुळ्यात.
ज्यावेळेस आपण काम करतोय तिथे पूर्ण पेमेंट तर घ्यायचं, नाही तर त्यांना जर अर्ज तर करायचं, अर्ज ते काय रूल्स असते ना प्रत्येक कंपनीचे.
नाही, रूल्स राहता, पण मग त्यांना विचारून गेलेलो होतो मी, ज्यांना सिनियर सरांना विचारून गेलेलो होतो मी. ते म्हणे चालेल म्हणे, लवकर येऊन जा म्हणे. म्हटलं चालेल म्हटलं. मग मी सहा तारखेला सहा मेला आलो परत कंपनीमध्ये कामाला.
बर.
असं.
एक कंपनीचे रूल्स असतात, ते रूल्स फॉलो करावंच लागेल त्यांचे.
हां.
हम्म. नाही रूल्स फॉलो केलं तर हे बारा भानगडी सांगतात, तू आम्ही आम्हाला सांगून गेलं नाही, तुम्ही न सांगता गेल्यामुळे तुमचं पेमेंट होल्ड केलं, झाटा केलं, हे केलं, ते केलं.
हां
लय बारा बोडीचे लोक असतात.
हां ते
पेमेंट होल्ड केलं, झाटा केलं, काम करून घेतात.
आणि आपल्या आपल्याकडचेच आहेत पन्नास टक्के इथं महाराष्ट्राचे.
गुजरातमध्ये?
हां, आमच्या कंपनीत पण महाराष्ट्राचेच आहेत पन्नास टक्के.
अच्छा, तिकडचे लोक इथे येऊन राज करतात ना, आपले लोक तिथे जातात ना, आपले पेमेंट बुड बुडवतात.
हां, आपले लोक आपल्याकडचे राहून सुद्धा आपली साथ देत नाही, असं आहे ते.
अच्छा, तिथे काम करणारे आपले लोक आहेत का?
हां, आपले पन्नास टक्के आपल्याकडचे लोक आहेत, मराठी लोक आहेत.
म्हणजे आता पेमेंट होल्ड करणारे आपले आपलेच लोक आहेत.
पेमेंट होल्ड करणारा एक म्हणजे दोन जण आहेत, एच आर आहेत ते, एक गुजरातचा आहे, एक महाराष्ट्राचा आहे, पण मग तो वापीलाच राहतो, मराठी माणूस आहे तो पण.
मग तू मराठी माणसाला बोलायचं ना तुम्ही.
त्याला पण बोललो, तोच तोच अटकवतोय, तोच हे करतोय म्हणजे.
काय करतोय तो?
तोच म्हणतोय ओला टाकली म्हणे, पुढच्या महिन्यात क्लिअर होईल म्हणे तुझी सॅलरी.
अच्छा, मग ते मराठी माणसाचा नंबर द्या मला एक मिनिट.
मी तुम्हाला व्हॉट्सअपला सेंड, हा नंबर तुमचा व्हॉट्सअपचा आहे का?
नाही, व्हॉट्सअपला नका देऊ, मला सांगा नंबर लगेच.
हां हां तुम्हाला सांगतो, एक मिनटं कॉल करा.
तुमचं नाव सांगा एकदा आणखी.
अनिश शहा.
आम्ही अमित का अमित?
नाही नाही अनिश अनिश.
अनिश, अनिश शाह का?
हां हां.
अनिश शाह. आणि त्याचं नाव
कमलाकर आहे
पूर्ण नाव?
पूर्ण नाव, कमलाकर म्हणून आहे. आणि नीरव नीरव एक नीरव आहे आणि एक कमलाकर आहे.
नाही नाही, ते जे मराठी माणूस आहे का जो आपलं महाराष्ट्रातला
हां हां.
जो पेमेंट देणारा?
नाही, ॲक्च्युअलमध्ये पेमेंट देणारा तर गुजराती आहे.
बर, आणि तो मराठी माणूस कुठल्या पोस्टवर आपल्या?
तो मराठी माणूस सिनियर पोस्टला आहे, तो तो सर आहे, म्हणजे त्यालाच सांगून गेलो होतो मी.
मग त्याला सांगायचं ना, मग हे जे झाटाला काय सांगायचं मग?
त्याला बोललो, पण तो म्हणतोय की आम्ही माझ्या हातात नाही म्हणे सॅलरीचं, ते एच आरच्या हातात आहे म्हणे.
मग आपण त्याला बोललो ना तर डायरेक्ट तो खाली सांगून टाक, देऊन टाक बाबा पेमेंट. तुम्ही नंबर सांगा, तुम्ही नंबर सांगा जे कंपनी सांगायला, तुम्ही मेन सिनियर आहे सांगायला मराठी माणूस तो, त्याचा नंबर सांगा मला.
तो सांग. हां, मी त्याचा नंबर सांगतो तुम्हाला, एक मिनटं.
कुठल्या पो ते कुठल्या पोस्टवर ते?
क्यू ए डिपार्टमेंटमध्ये ते.
बरं, सांगा नंबर.
हो,
बोला.
एक मिनटं एक मिनटं. Nine five
Nine five
two seven
two seven
two six
two six
nine six
nine six
zero nine nine nine.
zero zero nine. नाव काय म्हणलं यांचं?
गिरीश.
गिरीश महाजन,
नाही नाही, गिरीश गिरीश माळी.
गिरीश माळी आणि अनिश शहा.
हां
अनिश शाह बोलल्यावर ओळखील ना तुम्हाला?
हां, ओळखून गेलो, ओळखून गेलो.
अनिश शहा आणि गिरीश माळी का?
हां, गिरीश गिरीश.
ओके, बघतो.
हो, एक मिनट.
हॅलो अनिश शाह, नंबर चुकीचा आहे तो.
मी सेव्ह केला.
हॅलो हॅलो, हा नंबर चुकीचा सांगितलाय तुम्ही.
हॅलो, नंबर तर बरोबर आहे. एक मिनटं सर, मी त्यांना लावतो, तुम्ही कॉन्फरन्सला बोलता ना.
येऊ का तुम्हाला नंबर सांगू का? येऊ का?
नंबर.
पंच्याण्णव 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 सत्तावीस सव्वीस शहाण्णव झिरो नऊ.
हां, बरोबर आहे ना.
चुकीचा नंबर तिथे लागत नाही ना. एक मिनिट, ऑनलाईन नंबर घेऊन काय करायचं दादा?
हं?
लँडलाईन नंबर आता बनवून घे. नाही, त्यांचाच आहे तो नंबर. जिथं बसतो ना.
त्यांच्याकडे तो उचलेल का नाही, दुसरे उचलतील ना लोक. आता टाइम पण झालेला आहे, सात वाजलेले आहेत, आता सुट्टी झाली वाटते टाइम.
हां हां, आता सुट्टी झाली असं वाटतं मला.
मग तेच म्हणतोय ना, ह्या टायमाला फोन करून लँडलाईनचा नंबर घेऊन काय करायचं?
मग दादा उद्या लावणार का तुम्ही?
हं?
मी उद्या तुम्हाला कॉल करतो, मग त्या लँडलाईन नंबरने लावा चालेल.
उद्या लावता हो का?
हां, मग आता ते बनवून गेलं असतं ना साडेपाचपर्यंत मला.
ते गिरीश माळीचा नंबर जे तुम्ही दिलं ना, ते नंबर अस्तित्वात नाही म्हणून असं सांगतात.
नाही नाही नाही, तो नंबर आहे स्विच ऑफ असेल तो. ते ट्रू कॉलरला नाव येतं ना गिरीश बरोबर.
हं, हं. तर तोच नंबर आहे का?
तोच नंबर आहे हा. हा नंबर लँडलाईन लागून जाईल, पण तो आता बंद होईल ना. उद्या तुम्हाला मी टाकतो दहा नऊ वाजता.
हं, हं. बरं चालेल, ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही उद्या फोन करा.
चालेल ना? चालेल चालेल.
ओके.
चालेल.